सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. वीज वितरणच्या नियोजनशून्य कामाचा फटका ग्राहकांना बसतोय. पालकमंत्र्यांनी याबाबत आढावा बैठक घेत अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. यातच पुन्हा रविवारी सावंतवाडी शहरासह तालुक्यात बत्ती गुल झाली आहे. यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सावंतवाडी शहर आणि आजूबाजूच्या गावातील परिसरातील विद्युत पुरवठा तांत्रिक बिघाड असल्यानं बंद झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान साधारण एक ते दीड तासानंतर विद्युत पुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती मिळते. यातच वीज ग्राहक कक्ष स्थापन करून दिलेला टोल फ्री क्रमांक कुचकामी ठरतोय. यावर संपर्कच होत नसल्यानं ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर आपत्कालीन कक्षाचा क्रमांक व्यस्त असल्यानं नियंत्रण कक्षाकडूनही वीज ग्राहकांच्या पदरी निराशाच पडली आहे.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre. Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है. कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please being on call while we check your records. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता. तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता. Mobile app Google Play Store आणि W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता.
The service in Marathi, press one. The service in English, press two. The service in Hindi, press three. Sparkling किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता एक दाबा. विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास दोन दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता तीन दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता चार दाबा. नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता पाच दाबा. एल ई डी बल्ब आणि आपली वैयक्तिक तक्रार नोंदवण्यापूर्वी आपल्या ई एल सी बी आणि मुख्य स्विच बाबतीत तपासणी करा आणि नंतरच तक्रार नोंदवा. आपल्या वैयक्तिक तक्रारीसाठी एक दाबा. सर्व परिसराकरिता दोन दाबा. अन्य तक्रारीकरिता तीन दाबा.
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता कॉलवर व्यस्त आहे. कृपया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.